शहरातील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या पायथ्याशी असलेल्या उपवन तलाव परिसरातील ठाणे महापौर बंगला या वास्तूमध्ये शिवसेनेचे दिवंगत नेते ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांचं स्मारक तर ठाणे शहराच्या मध्यवर्ती भागात महापौर बंगला उभारण्यात येणार आहे. ठाणे शहरातील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या पायथ्याशी असलेल्या उपवन तलाव परिसरात ठाणे महापौर बंगला आहे. शहरातील राजकीय घडामोडींचं केंद्र म्हणून हा बंगला ओळखला जातो. निवडणुकीच्या काळात पक्षाच्या गुप्त बैठका आणि रणनीती आखण्याचं काम सत्ताधारी पक्षाकडून याच बंगल्यात होतं अशी चर्चा असते. त्यामुळे निवडणुकीच्या काळात हा बंगला सातत्यानं चर्चेत असतो. परंतु या बंगल्याची जागा आता बदलली जाणार असून हा बंगला आता शहराच्या मध्यवर्ती भागात उभारला जाणार आहे. परंतु शहराच्या नेमक्या कोणत्या भागात हा बंगला बांधला आहे याविषयी जाहीर करण्यात आलेलं नाही. ठाणे महापौर बंगला या वास्तूमध्ये शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांचं स्मारक उभारण्याची घोषणा ठाणे महापालिका प्रशासनानं यंदाच्या अर्थसंकल्पात केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार हे स्मारक तयार करण्याचं प्रयोजन आहे. त्याचबरोबर सभोवतालच्या परिसराचाही विकास केला जाणार आहे. त्यासाठी अर्थसंकल्पात पाच कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांचं स्मारक ठाणे शहरात व्हावं अशी लोकभावना होती. त्यामुळेच हा निर्णय घेण्यात आल्याचं पालिका प्रशासनानं स्पष्ट केलं. त्याचबरोबर दिघे यांचं कार्यालय असलेल्या आनंदाश्रम परिसराचा सौंदर्यात्मक विकास करण्यात येणार आहे. त्यामध्ये सुशोभित पदपथ, आकर्षक रस्ते, दुभाजक, शोभिवंत दिवे, फलक, भित्तिचित्र यांचा समावेश असणार आहे. त्यासाठी एक कोटीची तरतूद करण्यात आली आहे.
अ, लोकांची जे मा- स- लोकांना ज्या श्रद्धास्थान आहे ते अ, स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचं स्मारक उपवनचा जो महापौर बंगला आहे त्या ठिकाणी करण्याचं अ, निर मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार महानगरपालिकेने निर्णय घेतलेला आहे. आणि त्याचवेळी अ, महापौर बंगला जो आहे त्याचेही प्रोव्हिजन करण्यात आलेले आहे आणि तिथेही महापौर बंगल्याची तरतूद आणि ते चोवीस पंचवीस मध्ये पूर्णत्वाला येऊ शकेल अशा पद्धतीने करण्याचा निर्णय घेतलेला आहे.